सातबारा कोरा पदयात्रेनंतर बच्चू कडूंची पहिली प्रतिक्रिया नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर सातबारा कोरा पदयात्रेची समारोप सभा घेतल्याने रस्त्यावरील वाहतूक ठप्प यवतमाळ जिल्ह्यातील महागाव पोलिसात बच्चू कडूनसह बारा जणांवर गुन्हे दाखल राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्याप्रकरणी गुन्हा दाखल गुन्हा दाखल झाल्यावर बच्चू कडूंनी दिली प्रतिक्रिया आमच्या सभेने रस्ता ब्लॉक झाला पण त्याच दिवशी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सभा व्यवस्थित झाली पाहिजे यासाठी चार ते पाच रस्ते पोलिसांनी ब्लॉक केल्यात सरकारला हे चालतं राज्यपाल मुख्यमंत्र्यांसाठी वेगळे कायदे सामान्य नागरिक शेतकरी गर्दी करता म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात याला संविधान म्हणायचं का असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केलाय दाखल झाले याची आम्हाला नाही आम्हाला बलिदान द्यायचं काम पडलं तरी आम्ही देऊ आंदोलन अधिक समोर येणार आहे हे ये सरकारने विसरू नये सरकारने कर्जमाफी करून आम्हा भावांचा विषय मोकळा करावा अशी विनंती बच्चू कडू यांनी केली आहे सात दिवसाचा अन्न त्या सात दिवसाचा पायदलवारी प्रचंड तातडीनं सर्व पक्षीय सर्व जाती धर्मातील लोक शेतकरी एकत्र होऊन एक मोठं शक्ती प्रदर्शन सरकारसमोर तो रोष व्यक्त केलेला आहे आणि त्यानं रस्ता ब्लॉक झाला पण त्याच दिवशी हरिभाऊ बागडे आले त्यांनी पोलीस प्रशासनानं हरिभाऊ बागडेंची सभा व्यवस्थित झाली पाहिजे त्यांना अडचण निर्माण होऊ नये म्हणून चार पाच रस्ते ब्लॉक केले मग ते चालतं म्हणजे राज्यपाल येत असाल मुख्यमंत्री असेल त्याच्यासाठी वेगळे कायदे आणि सामान्य शेतकरी गर्दी करतं सभेत उपस्थित राहतं म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल होतं तर हीच याला संविधान म्हणायचं घ्या आमच्यावर गुन्हे दाखल झाले त्याचा आम्हाला परवा नाही आहे बिलकुल नाही शेतकऱ्यासाठी गुन्हेच काय बलिदान जरी द्यायचं काम पडलं तर आम्ही ते देऊ त्याच्यानं आमच्यावर काही फरक पडणार नाही आंदोलन अधिक चांगल्या ताकदीनं समोर येईल हे सरकारनं विसरू नये सरकारने सरळ सरळ कर्जमाफी आणि हमीभावाचा विषय सुरू करावा दिव्यांगाचं मानधन जाहीर करावं हे विनंती करतो